नमस्कार शेतकरी बांधवांनो, ऑर्बिट ज्ञान या सत्रामध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बघत आहोत की आज आपल्याकडं इलेक्ट्रिक रिपर मशीन आलेलं आहे आपल्या कंपनीचं. तर आपण जसे रेग्युलरमध्ये मशीन बघत असतो की मशीनवर पेट्रोल इंजिन, डिझेल इंजिन हे फिट केलेले असते. तर खास रिपर मशीनसाठी काय असतं की व्हायब्रेशन कमी, जेवढे कमीत कमी करता येईल तेवढे आपण बघत असतो. कारण की व्हायब्रेशनमुळे ज्यावेळेस आपण सोयाबीन वगैरे सोंगतो त्यावेळेस ज्या शेंगा असतात त्या गळतात. तर त्यामुळं आपण व्हायब्रेशन कमी करण्याचा नेहमी प्रयत्न करतो. तर आपल्याला जसं माहिती आहे की डिझेल इंजिन झालं, पेट्रोल इंजिन झालं, यांचे खूप व्हायब्रेशन्स असतात. तर आपण हे नवीन रिपर मार्केटमध्ये आणलं आहे जे इलेक्ट्रिक रिपर आहे. तर इलेक्ट्रिक असण्याचा फायदा हा की याला चार्जिंगवर चालते हे. एकदा चार्जिंग केल्यानंतर साधारणतः 4 एकर हे सोयाबीन सोंगते. ह्या इलेक्ट्रिक मशीनचा फायदा हा असतो की याच्यात कमी स्पेअर पार्ट असतात, नुसतं मोटर आणि हा गिअरबॉक्स डायरेक्टली कनेक्टेड असतो. त्याच्यामुळे याला काही सर्व्हिसिंगची गरज पडत नाही, नेहमी मेंटेनन्सची जास्त गरज पडत नाही आणि रोजचा तेलाचा खर्चही वाचतो. आपण एकदा चार्जिंग केल्यावर हे मशीन 4 एकर सहज सोंगणी करू शकतो. त्याच्यामुळं आपल्याला जास्त चार्जिंगविषयी विचार करण्याचा पण जो प्रश्न होता तो पण आपण याच्यात सॉल्व्ह केलेला आहे. असेच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी ऑर्बिट फार्मिंगच्या पेजला लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा.